वर्तुळाचा परिघ व वर्तुळाचा व्यास यांच्यातील फरक तीस सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आता क्षेत्रफळ शोधण्यासाठी आपल्याला त्रिज्या किंवा व्यास यापैकी एक गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. आता दिलेल्या गोष्टींवरून कसं उत्तर शोधता येईल पहा बरं. परिघ म्हणजे दोन पाय आर असतो आणि व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. मग परिघ आणि व्यास याच्यातला फरक तुम्हाला सांगितला आहे तीस सेंटीमीटर. आता या ठिकाणी दोन आर दोन आर कॉमन दिसतो, कॉमन घ्या, कंसामध्ये राहील पाय वजा इथं काहीच नाही म्हणजे शिल्लक राहिला एक बरोबर तीस. दोन आर गुणिले पाय म्हणजे बावीस छेद सात वजा एक बरोबर तीस. दोन आर गुणिले कंस जर सोडवून घेतला तर बावीस वजा सात एक सात भागिले सात बरोबर तीस जसाच्या तसा. दोन आर गुणिले बावीस मधून सात गेले पंधरा भागिले सात बरोबर तीस जसाच्या तसा. आरची किंमत शोधायची आहे, तीस इकडे आहे जसाच्या तसा, सात इकडे भागिले होता, इकडे अंशात जाईल, दोन आणि पंधरा वरती गुणाकारात होते, तिकडे जाऊन भागाकारात होतील, तीस तीस कॅन्सल, आरची किंमत येईल सात. आता क्षेत्रफळ शोधू, पाय आर वर्ग हे क्षेत्रफळाचं सूत्र आहे बावीस छेद सात गुणिले त्रिज्या सात गुणिले परत सात, सात सात कॅन्सल, बावीस साते एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर, त्यालाच आपण सेंटीमीटर वर्गही म्हणतो. ऑप्शन येईल पर्याय क्रमांक एक. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.